You are watching Goa TV 24.
Hotel Sai Mauli, a place to ensure clean and pure food. Our branch, Nationola and Harvalem.
कोण जळयले काय अजून इन्फॉर्मेशन मेळोंक ना. सो एकंदर कितें हेचेर एक्शन जातलें आनी
कसो न्याय दितले?
काल हांवें असेंब्ली झिरो आवर्साक मेन्शनूय केलें, बाब अलेक्साचे जे दोनूय होडयो जळ्ळे हो जळयल्या ह्या विशयी हें करपाक. तेन्ना ऑनरेबल चीफ मिनिस्टर इमिजिएटली सांगलें की तेंचे ते इन्वेस्टिगेशन करतले म्हणून आनी त्या प्रमाणे एफआयआरूय रजिस्टर्ड केली मांद्रे पुलीस स्टेशनाचेर. इन्वेस्टिगेशन चालू आहा. तांकां जस्टीस न्याय मेळपा खातीर डेफिनेटली आमी प्रयत्नय करतले. पूण हे इम्पॉर्टंट आहा लक्षांत धरचें आहा की हे 3 वर्सां कंटिन्युअसली हे गोश्टी जातात, म्हणजे फाटोफाट 3 वर्सां हे विशय चालू आहा. सो खंय तरी आमकां आयज तेचेर सोल्युशन काडपाची गरज आहा आनी म्हाका दिसता हो प्रॉब्लम सॉल्व जातलो बाय नेक्स्ट इयर, कित्याक आमी फाटल्या दिसांनी ऑलरेडी फिशरीज डिपार्टमेंट, ट्युरिजम डिपार्टमेंटाक येवन इन्स्पेक्शन केलां, टोटल मेजरमेंटूय घेतला. 250 मिटराची लांबी, 250 मिटर लांबी आहा ती फिशींग रॅम्प तांकां बांदून दिवपाचो तो ऑलरेडी प्रपोजल रेडी केल्लो आहा, प्लॅन रेडी केला. प्लॅन रेडी करून ऑलरेडी ट्युरिजम डिपार्टमेंटाक जमीन, ट्युरिजम डिपार्टमेंट एनओसी जाय ती एनओसी ट्युरिजम डिपार्टमेंटान आमकां दिल्या. सीआरझेडाची एनओसी मेळटा आतां. तो मेजर इशू आहलो तो ट्युरिजमाची एनओसी जी आयज मेरेन मेळनासली. खूब खूब वर्सां जाली आमचे हांगासर फिशरमॅन भाव आहात, तांकां गरज आहली, कित्याक ते ट्युरिजम प्रॉपर्टीन अशेंच खोपी बांदून पाव ऑफ सिजनान होडयो आपले धापून दवरताले. आनी अशें आतां तुमकां खबर आहा कशें कशें डेवलपमेंट जायत आहा, हॉटेल इंडस्ट्री वाडत आहा, हॉटेल लॉबींग वाडटा, शॅक्स प्रायवेट घालूंक सोदतात आनी ताका लागून हे आमचे पारंपारीक वेवसाय करपी आहा तांकां खंय ना खंय अडी अडचण हाडपाचो प्रयत्न आहा ह्यो, आनी कांय ना. कित्याक तेंचे व्यू ब्लॉक जाता आनी कितें ब्लॉक, हे खुबशे विशय आहात. पूण इतले एश्योर करता की विठ्ठलदास वाड्यार हांगासर इमिजिएटली जाता तितके बेगीन फिशींग रॅम्प जातलो. आमच्या फिशरीज मिनिस्टरान आमकां प्रॉमीस केल्लें आहा, परत आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर प्रॉमीस केला ते प्रमाणे कामूय चालू आहा. पेपर वर्क ऑलमोस्ट कंप्लीट जाला, टेंडरींग इमिजिएटली स्टार्ट करतले. आतां फिशींग रॅम्प वीथ 10 लॉकर रुम्स तांकां वीथ शेड, म्हणजे तुमी चिंता तांकां एक खोपी घालून इतलीं वर्सां हें करतले त्या ट्युरिजमाच्या प्रॉपर्टीन अशेंच म्हणजे विदावट एनी एनओसी परमिशन ते घालताले आनी खंय ना खंय ट्युरिजम येताले आनी कोण येताले आनी खूब त्रास जातालो. आयज ताचो परमनंट सोल्युशन आमी सॉल्व करपाचो प्रयत्न केला, तो 100% जातलो. बाय नेक्स्ट सिजन तांकां हांगा फिशींग रॅम्प वीथ शेड आनी लॉकर रूम हांगासर मेळटले, जेणे करून हे इन्सिडंट अशे आहा ते घडचे ना. आतां आमचो आलेक्स भावाचेर लॉस जाला, म्हाका खबर आहा, एक होडी बांदपाक 3 लाख रुपया लागतात आनी ताका लागून हांवें चीफ मिनिस्टर जेन्ना म्हाका इमिजिएटली इन्सिडंट घडलो तेन्ना म्हाका फोटोज धाडले, हांगा अजयान आमचे फोटोज धाडले तेन्ना सीएमाक तेन्नाच दाखयलें आनी तेन्ना इमिजिएटली तेणी हांगला एक्शन घेवया, कितें हें करया आनी प्लस सीएम रिलीफ फंडांतल्यान तांकां बेनिफीट करपा खातीर आपले कडल्यान म्हणून तांकां हेल्पूय जातली. सो ते प्रमाणे प्रोसिजरूय स्टार्ट केला. तेंचो बँक डिटेल्स जाय, त्या प्रमाणे तांकां सरकारा कडल्यानूय मदत मेळटली. तशेंच एज अ एमएलए म्हाजे कडल्यान तांकां 50,000, ते दोनूय होडयांक 50,000 हांव डिक्लेअर करता तेंच्या खातीर.